कुठेतरी एक व्हिडिओ त्यांचा समोर आला आणि बाळासाहेब थोरात यांना उद्देशून त्यांनी असं म्हटलंय की मला आम्हाला नथुरा मोडसे व्हायला लावू नका कुठेतरी अप्रत्यक्ष त्यांनी जीव मारण्याची धमकीच दिल्याचा प्रकार आहे या व्हिडिओ बद्दल अगोदर एक तर काय नाही तो व्हिडिओ मी उशिरा बघितला त्यामध्ये ती वेळ महाराजांवरती का आली हेच सगळ्यात मोठं दुर्दैव म्हणावं लागेल आपल्याला वारकरी संप्रदायाची पताका पुढे घेऊन निघालेल्या महाराजांना कोणाचं नाव घेऊन बोलण्याची वेळ का आली आणि त्याच्यात तरचा विषय बोलले होते पण जो व्हिडिओ व्हायरल झाला तो तर काढून व्हायरल आहे त्यामुळं पहिली सुरुवात ज्यांनी केली त्यांनी याचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे मी कोणाचं समर्थन करत नाही परंतु ज्या पद्धतीने एखाद्या वारकरी संप्रदायात काम करणाऱ्या महाराजांना एवढं उद्वेगानी किंवा एवढ्या द्वेषांनी द्वेषांनी नाही म्हणता येणार पण ते एवढ्या याच्यात का बोलले याचा विचार केला पाहिला पाहिजे तुम्ही कोणाचं तरी रिमोट कंट्रोलवर काम करतायत कोणाच्या हातचं खेळणं बांधलेल्या आहात आणि तालुक्याची घडी मोडण्यासाठी तुम्ही काम करताय असा आरोप बाळासाहेब यांनी केला नाही आरोप आता ते माझ्या विधानसभा निवडणुकीच्या मला खबऱ्या म्हणल्या होते परंतु निकालानंतर अख्ख्या महाराष्ट्रातील देशाच्या न्यूजपेपरची मी खबर झालो मधल्या कालावधीमध्ये मला हत्यार म्हणले आता खेळणे म्हटलेत ना तर आता त्यांचाच खुळखुळा झाला आहे त्यांनी तो खुळखुळा आणि त्याच्याकडेच मग्न हवा यापेक्षा मी काय जास्त त्यांना था उत्तर देऊ इच्छितो निवडणुकीच्या त्यांनी कधी बघितलं का कधी संगमनेरत होते का ते विरोधकांकडे कधी कर किंवा तालुक्यातील जनतेकडे तरी माहिती होतं का ज्या संगमनेरकर मला ओळखताय त्या संगमनेरकरांनी गेल्या वीस वर्षापासून मी सामाजिक राजकीय जीवनात काम करताना हिंदुत्वाची पताका पुढं घेऊन जातांनी मला वेळोवेळी प्रत्येक कार्यक्रमात बघितले भगवी टोपी घातली म्हणजे विचार बघव्या होता का असं त्यांना वाटतं पण आमच्या रक्ता रक्तामध्ये आम्ही बघूय त्यामुळं त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन त्यावेळेस माझ्या बाबतीत वेगळा होता आज मी आमदार झाल्यामुळं त्यांचा दृष्टिकोन पदरला असेल हा जो मोर्चा काढण्यात आला यामध्ये गंभीर आरोप आपल्यावरती करण्यात आलेले कुठेतरी हा सगळं एक षडयंत्राचा भाग होता महाराजांनी आणि तुम्ही ठरवून म्हणजे हा सगळा तालुक्यात जो जे षडयंत्र बसलो होतं त्यानंतर महाराजांवर हल्ला करण्याचा जो काही झाला प्रकार हा देखील सगळा खोटा आहे आणि खोट्या गुन्ह्यांमध्ये लोकांना अडकवून इथली शांतता आणि हे सगळं बिघडवण्याचं काम तुमच्याकडनं नाही यामध्ये तुम्ही आपल्याला जबाबदारीनी सांगाल मी संगमनेर तालुक्यात प्रत्येक गावात सुरू असलेल्या प्रत्येक सप्त्यामध्ये जातोय दे आहे, आहे, दे ते महाराज कोण आहेत काय आहेत हे मला त्या दिवशी बी माहीत नसतं मी गेल्यानंतर माझे जे संस्कार आहेत वारकरी संप्रदायातून कुटुंबातून निपुढे आलोय माझी आई गेले कित्येक वर्ष पंढरपूरची वारी करते माझ्यावर जे संस्कार आहेत त्या संस्कारानुसार मी प्रत्येक कीर्तनाला जात असतो म्हणजे जिथं हरिनाम सप्ताह चालू आहे तिथं जात असतो त्यामुळं हे पूर्वनियोजित म्हणता त्यांच्या दृष्टीने ते पूर्वनियोजित होतं कारण ज्यावेळेस संग्राम बापू भंडारे महाराजांचा गुलवाडीमध्ये कीर्तन होणार ते ते ले ले तर त्या दिवशी त्यांच्या पीए लोकांनी त्यांच्या कार्यकर्त्यांनी मेसेज टाकलेले त्याचे स्क्रीनशॉट आहेत आज संध्याकाळी सगळ्या कर्मचाऱ्यांनी एकत्र गोळावायचं म्हणजे षडयंत्र हे खरंच सुरू त्या दिवसापासून झालं होतं त्यामुळं तिथं घटना घडली मी गेलो मी दर्शन घेतलं मी निघून गेलो त्यामुळं षडयंत्राचा भाग याला मला तरी वाटत नाही आता त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन त्या दृष्टीने दिसतोय त्यांनी सभा सुरू असताना अनेक व्हिडिओ दाखवले त्या गाडीची तोडफोड झाली ती गाडी ऑलरेडी आधीच तुटलेली असल्याचे सीसीटीव्ही फुटेज सुद्धा त्यांनी दाखवले नेमकं काय संगम न माहिती आहे टोल नाक्याचा चालक कोण आहे टोल नाका चालवतोय कोण टोल नाक्याचे कर्मचारी कोण आहेत हे को संगम माहिती आहे त्यामुळे तो व्हिडिओ पूर्णतः बनवलेला आहे आजच्या टेक्नॉलॉजीमध्ये माझ्याविषयी जे रोज हजार दोन हजार व्हिडिओ बनवून फेक पोस्ट बनवून ज्या पद्धतीने कार्यक्रम चाललाय पराभवामुळं खचून गेलेले लोक हा एक अशांत करण्याचा प्रयत्न संगमनेर त्यांच्याच माध्यमातून सुरू आहे खोटी व्हिडिओ दाखवून तुम्ही काय साध्य करणार याच मंचावर सत्यजित तांबे उपस्थित होते ते सांगितलं की तुम्ही सत्ताधारी आमदार असाल तर मी देखील विरोधी दे आमदार नाही कसं पाहतो त्यांच्या <coughs> हे वक्तव्य त्यांना करावं लागलं यातच संगमनेरकरांच्या जनतेने समजून घ्यायचं कारण सत्ताधारी आमदार हा सत्ताधारी पक्षाच्या चिन्हावरती निवडून आला आहे महायुतीचा आमदार म्हणून आता तुम्हाला हा पक्ष निवडून आल्यानंतर तुम्ही आज बोलताय लोकसभा निवडणुकीच्या वेळेस पुढे होते तुम्ही सत्ताधारी पक्षाचे तर लोकसभेला तुम्ही विरोधात काम केलं विधानसभेला ह्याच आमदार अमोल खाताळ्याच्या विरोधात तुम्ही प्रचार केले भाषणं टोकले त्यामुळे तुम्ही सत्ताधारी तुमच्या पुरते समजत असाल त्या तुम्हाला शुभेच्छा बाळासाहेब तुम्ही नाही वक्तव्याचा अर्थ एवढाच आहे का जी संपलेली राजकीय त्यांची तळमळ तडफड दिसतीय राजकारणात पुन्हा येण्यासाठीची त्यासाठी कुठेतरी भाचाला पूर्ण करून मामा प्रत्यक्षपणे आणि चुकीचे म्हणा किंवा जनतेला स्थिर ठेवण्यासाठी केलेले असे काही के वक्तव्य असेल असं मी म्हणतो जो लोकप्रतिनिधी असतो त्याने जेव्हा दोन समाजामध्ये वाद होतात धार्मिक केंद्र होतात लोकप्रतिनिधी ते मिटवायचे असतात पेटवायचे नसतात असं सत्य कुणी भेटवलं हे पेटवलं कुणी याचे जर खोलात गेले तर तुम्हाला लक्षात येईल घटना घडली मी महाराजांची माफी मागितली माझा काही संबंध होता त्या घटनेशी महाराजांवर संगमनेरमध्ये हमला झाला लोकप्रतिनिधी म्हणून मी माफी मागितली दुसऱ्या दिवशी गुलवाडीच्या सकल हिंदू समाजाने रस्ता रोको केला मी आमदार म्हणून नाही गेलो हिंदुत्ववादी कार्यकर्ता म्हणून तिथं गेलो आणि माझा प्रयत्न प्रकरण थांबण्यासाठीच होता माझ्याकडून कुठल्याही प्रकारे असं वक्तव्य केलं जात नाही पण मी वारंवार सांगतो मग मी हिंदू म्हणून मी काय म्हणायचं माझा अभिमान माझ्या धर्माचा पाळायचा नाही माझं निवडणुकीपुरतं हिंदुत्व नसतं साहेब मी ओरिजिनल हिंदू आहे तुम्ही ज्या पद्धतीने डीएनए तपासण्याचे वक्तव्य केलं त्यामुळे बाळासाहेब थोरात म्हणाले की हे थेट आईवरती बोलल्यासारखं आहे आणि तुम्हाला डीएनए माझा माझा डीएनए वारकरी संप्रदायाचा आहे माझी आई वारकरी माझं कुटुंब वारकरीच आहे म्हणून मी तो शब्द त्यावेळेस त्या अनुषंगाने बोललो होतो की आमचा डीएनए हा वारकरी संप्रदायाचा आहे त्यामुळे त्यांनी ते त्यांना लागून घेण्याची काही गरज नव्हती ते हे विनाकारण वेगळ्या वळणाला नेऊन वेगळा इश्यू करण्याचा ते प्रयत्न करत करतायत मात्र महाराजांना मारहाण झालीच नाही आणि फक्त महाराजांना हे व्हिडिओ सर्व एडिटेड आहेत महाराजांना महाराष्ट्राने व्हिडिओ पाहिले शिवीगाळ करतानीचे महाराजांना खालच्या पात्र शिवी धावून जातानीचे आम्ही म्हणलो मारहाण झाली आम्ही काय म्हणलो मारहाणीचा प्रयत्न झाला मारहाण करणं महाराणीचा प्रयत्नाचा फरक आहे दुसऱ्या दिवशी यांनी चितवणी दिली आमदारांनी व्हिडिओ काढून माझे आमदारांनी व्हिडिओ काढून चितवणी दिली का तिथं राजकारण करण्याचा प्रयत्न आला खोटे व्हिडिओ माध्यमांना पुरवले गेले जोरवा आणि गुलेवाडी फरक आहे जोरवा त्यांचं जन्मगावे आणि गुलेवाडी त्यांच्या संस्था आहेत त्यामुळे कुठेतरी त्यांनी ते एकत्र करून दाखवलं ज्यावेळेस माध्यमांच्या वरिष्ठ लोकांनी आम्हाला संपर्क केला बोलले होते आम्हाला खरंच अतिशय चुकीची खोटी माहिती दिली गेली त्यानुसार त्यांनी त्यात सुधार नाही केली नथुरामची भाषा केल्यामुळे आम्हाला सद्भावना शांती यात्रा काढायला लागते कसं पाहत नाही ही सद्भावना यात्रा जे म्हणताय शांती मोर्चा नथुरामचं वक्तव्य त्यांना त्या वक्तव्याचा त्यांनी विपर्यास करून महाराजांनी जे वक्तव्य केलं त्याचं समर्थन करीत नाही पण त्या वक्तव्याचा विपर्यास करून कुठेतरी राजकीय थांबलेली घडी त्यांची जी घडी विस्कटलेली ही कुठेतरी जोडण्यासाठी पुन्हा राजकारणात येण्यासाठी जनतेत येण्यासाठी हा एक किल्ली के केवळ आणि धडपड आहे त्यांची असे म्हटले की आमदारांचे गुंड जे आहेत गावागावांमध्ये गुंडशाही आणि धडकशाही सगळी त्यांची सुरू आहे काढण्यासाठी अमृत सेना आता त्यांनी सुरू करण्याचे निर्णय घेतलेली चाळीस वर्षापासून संगमनेरमध्ये गावागावात मारहाण गुंड बगल वच्चे पोचले गेले माझ्या कार्यकाळात तसं नाही कुठल्या गावाचा त्यांनी उल्लेख केला मला माहीत नाही पण जर त्यांनी स्पेसिफिक काही सांगितलं तर तिथले बी आम्ही पुराव्यांशी सादर करू शकतो राजापूर असेल धांदरफळ असेल या दोन तीन गावांचा त्यांनी उल्लेख राजापूरमध्ये मला मतदान किती झालं याची आकडेवारी आपण तपासावी धांदरफळमध्ये मला मतदान किती झालं याची आकडेवारी तपासावी आणि यापूर्वी दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत त्यांना धांदरफळमध्ये किती मतदान झालं होतं आणि राजापूरमध्ये किती झालं हे तपासावं फक्त हे उज्वळातून द्वेषातून केलेलं स्टेटमेंट आहे एक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न चालू आहे आमदाराच्या माध्यमातून काम चांगलं चाललंय जनतेने आमदारला स्वीकारलंय आमदार विकास करतोय आठ महिन्यामध्ये मुलाला जन्म घ्यायला नऊ महिने लागतात आमदार आठ महिन्यामध्ये सभागृहात बोलतोय आमदार प्रलंबित असलेले तालुक्यातील प्रश्न मार्गी लावतोय एमआयडीसी आणण्यासाठी धडपड करतोय आलटीओ कार्ड आणण्यासाठी धडपड करतोय सहकार आणण्यासाठी धडपड करतोय पाणी देण्यासाठी धडपड करतोय प्रत्येक विकासाची योजना राबवण्यासाठी वरिष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली प्रयत्न करतोय आणि कुठंतरी त्यांना त्यांच्या भाषेच्या माध्यमातून जो मला खो देण्याचा प्रयत्न वरच्या पातळीवर सुद्धा अपयश आहे त्यामुळे कुठंतरी ते, ते व्यथित झालेत आणि त्या व्यथितमुळे कुठंतरी मग कुठं भांडण झालं मारहाण झाली व त्याची शहानिशा करा तुम्ही तुमच्या काळात जो अन्याय अत्याचार झाला चाळीस वर्ष हा माझ्या कार्यकाळात होणार हा विश्वास माझ्यावर जनतेने ठेवला म्हणून आज लोक कुठेही भेटले तर हक्कानी भाऊ म्हणून मुलगा म्हणून माझ्या जवळ येतात त्यांचं गारं न मानता आणि त्याचा रिझल्ट घेता आणि निघून जाता बाळासाहेब थोरात यांच्या मोर्चामध्ये आज भगव्या टोपे आणि भगव्या पताका झेंडे कसं बघता तुम्ही स्वागत आहे हिंदुत्व काय आम्ही घेतलेलं नाही पण ते हिंदुत्व हे वेगळे हिंदुत्व नसावं फक्त आजचा दिवस याच्या पुरतं ते हिंदुत्व नसावं टोप्या त्यांनी रोज घातल्या पाहिजे हिंदुत्व रोज स्वीकारला पाहिजे आम्ही त्याचं स्वागत करू आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हिंदुत्वाचा प्रश्न समोर घेऊन सिंगमने अशांत करण्याचा प्रयत्न केला होता असं त्यांनी त्यांनी फक्त जर त्या सप्त्यामुळे म्हणत असेल तर त्यांच्या पेयनी त्या दिवशी जर उद्धटपणा केला नसता सिविगाळ केली नसते धावून गेले नसते तर हा प्रश्न पुढे आला असता का हिंदुत्व काय आम्ही आज नाही म्हणत आहे आमची भूमिका पहिल्या दिवसापासून आहे संगमनरचे कत्तल घाण्याच्या आशीर्वादाने सुरू होते कितीतरी सांगता येईल लवज यांच्या आशीर्वादाने संगमनेर तालुक्यात सुरू होत होते ल हिंदूंवर हमले यांच्या कार्यकाळात झाले पोलिसांवर हमले झाले तुमच्या माध्यमांनी दाखवलेले काय झालं त्यावेळेस कोणाच्या कार्यकाळात झाले मंत्री असताना पोलिसांवर हमले झाले साहेब आमच्या कार्यकाळामध्ये होणार नाही आम्हाला काम करताना आज मुस्लिम समाजाचे लोक माझ्याकडे विश्वासानी येत्या आज ते मान्य करत्या हमको बळकाया इन लोकांनी आम्हाला वापर किया आज त्यांना सुद्धा आपण मदतीची भूमिका ठेवतोय लोकप्रतिनिधी झाल्यानंतरची मला कुणी अक्कल शिकवायची गरज नाही जे संविधानाने मला अधिकार दिलेत सर्वसामान बघण्याच्या दृष्टीने माझं काम चालू आहे विकासाच्या बाबतीत मी कमी पाडणार नाही जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये दे। त्यांना त्यांचा पराभव डोळ्यासमोर दिसतोय पंचायत समितीत त्यांचा पराभवडावळ्यासमोर दिसतोय म्हणून ती केविलो आणि धडपड मग त्या महाराजांच्या याच्यात आडवं या त्यांना विरोध करा मग उद्या काहीतरी वेगळं होईल आणि त्याच्यातून परत काहीतरी वेगळं तापवा आपण राजकारण करून रस्त्यावर येऊ हाच एक प्रयत्न सुरु आहे आमदारांची वर्तणूक बघता एकनाथ शिंदे आमदारांची वर्तणूक बघता एकनाथ शिंदे मला मला समज देण्याच्या माझे नेते तेवढे सक्षम आहेत आमच्या एकनाथ शिंदे साहेबांनी कधी फ्लेक्स लावून नाही सांगितलं की मी भावी मुख्यमंत्री होणार आहे त्यांना जनतेने केलं भावी मुख्यमंत्री केलं होतं त्यांना त्यामुळे यांच्या सल्ल्याची मला साहेब येतील चोवीस तारखेला संगमनेरला त्यावेळेस मला सल्ला द्यायचा का पराभूत उमेदवाराला काय सल्ला द्यायचा आणि त्याच्या भाच्याला द्यायचा ते शिंदे साहेब आणि आदरणीय विखे पाटील ठरवतील त्यांचं म्हणणं आहे की आम्ही पण हिंदुत्ववादी आहोत परंतु आमचं हिंदुत्व देशपासून पसरणार नाही तुमचं हिंदुत्व इतके दिवस पुढे गेलो होतं ज्यावेळेस निंबाळ्याच्या मुलीला मारण झाली त्यावेळेस पुढे गेलं होतं ज्यावेळेस लवजहाजच्या प्रकरणामध्ये मारहाण झाली त्यावेळेस पुढे गेलो होतं पोलिसांना मारहाण झाली त्यावेळेस तुमचं हिंदुत्व पुढे गेलो होतं आज तुमच्यावरती कुठेतरी सहानुभूती मिळवण्यासाठी तुमचं वेगळं हिंदुत्व जागे झाले आम्ही म्हणलो नाही की ते हिंदुत्व हिंदू नाहीये पण हिंदुत्व तुम्ही सोयीनुसार जे वापरताय त्याच्या बाबतीत मी नाही म्हणत जनतेमध्ये संभ्रमे एक हिंदू त्यामध्ये प्रकर्षाने असं त्याच्या दिसून की जे महाराज आले ते वेगळ्या घरी आले कीर्तनासाठी जातानी वेळा कुठली ज्यावेळेस महाराज आले असतील आता माझा अनुभव सांगतो मी ज्यावेळेस जातो बऱ्याचशा कार्यक्रमांना त्यावेळेस माझ्या गावचं कीर्तन झाल्यानंतर पुढच्या गावाला कुठं जाणार असेल तर काही कार्यकर्ते त्यांच्या गाडीमध्ये घेऊन महाराजांना येत असता महाराज माझ्या गाडीत बसा आता मी सुद्धा आमदार माझी गाडी जी, जी। दुसऱ्या कार्यकर्त्यांनी एखादी गाडीचा आग्रह धरला तुम्ही माझ्या गाडीतून उतरतो त्याच्या गाडीत बसतो पुढे जात असतो आता गाडीचे नुकसान झाल्यानंतर महाराजांनी त्याच गाडीत गेले का दुसऱ्या गाडीत गेले हे मला माहीत नाही दुसऱ्या गाडीत मग तेच सांगतो ना येताना समजा उद्या तुम्ही किंवा मी कुणी आग्रह केला तर दुसऱ्या गाडीत बसतो पण गाडी तर तीच राहते ना आपली जी रेग्युलर गाडी जाताना तर तीच मला माझी वापरावं लागते तसा काही तो प्रकार असू शकतो पण बरेचसे व्हिडिओ हे तिथं मी माहिती घेतल्यानुसार मला जे जाणवत आहे ते सगळे मार्क केले एडिट केले व्हिडिओ